जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली तर ते ॲडमिट कुठे होणार तर galaxy hospital sambhajinagar येथे. जेव्हा जेव्हा जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली तेव्हा प्रत्येक वेळेस जरांगे पाटील कोणत्या दवाखान्यात गेले असेल तर ते फक्त आणि फक्त sambhajinagar येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये. त्यामुळे जरांगे पाटलांसारखंच गॅलेक्सी हॉस्पिटलचं नाव सुद्धा प्रचंड प्रसिद्ध झाले आहे. नेमकं काय कनेक्शन आहे जरांगे पाटील आणि गॅलेक्सी हॉस्पिटल यांच्यात? जरांगे पाटील यांची तब्येत जेव्हा बिघडते तेव्हा प्रत्येक वेळी जरांगे पाटील हे फक्त याच दवाखान्यात उपचार का घेतात? चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मराठा आरक्षणाचा लढा महाराष्ट्रात प्रचंड मोठा झाला. या लढ्यामध्ये एक नाव प्रचंड चर्चेत आले ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड मोठे आंदोलन उभे केले. करोडो मराठा बांधवांना एकत्रित केलं. एक सर्वसाधारण घरातील सामान्य व्यक्तीने उभारलेलं अशा प्रकारचं आंदोलन हे एकमेव आंदोलन असेल ज्यात लाखो नागरिकांनी स्वखर्चाने स्वयंस्फूर्तीने लाखोंच्या संख्येने एकत्रित आले. याचं सर्व श्रेय हे मनोज जरांगे पाटील यांनाच जातं. पण जेव्हा जेव्हा मनोज जरांगे पाटील हे उपोषण करतात तेव्हा त्यांची तब्येत बिघडते किंवा एखाद्या दौऱ्यादरम्यान त्यांना अस्वस्थ वाटायला लागतं तेव्हा ते लगेच chhatrapati sambhajinagar येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल होतात आणि उपचार करून घेतात. जरांगे पाटील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांच्या चाहत्यांची मोठी गर्दी जमते, पत्रकार मुलाखती घेतात. यामुळे गॅलेक्सी हॉस्पिटलचं नाव सुद्धा महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेत आले आहे. महाराष्ट्रात कुठेही जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली तर ते थेट galaxy hospital गाठतात. नेमकं या गोष्टींच्या मागे कनेक्शन काय आहे यावरती बरीचशी चर्चा सोशल माध्यमांवरती केली जाते. छत्रपती संभाजीनगरमधील galaxy hospital हे खाजगी हॉस्पिटल असून त्याचे मालक आनंद कोरे आहे. असे असले तरी कुठेही तब्येत बिघडली तरी इतर कुठेही ॲडमिट न होता जरांगे पाटील हे फक्त गॅलेक्सी हॉस्पिटलमध्येच उपचार घेतात. सरकारने पाठवलेले डॉक्टर असो किंवा इतर खाजगी डॉक्टर असो, इतर कोणावरही जरांगे पाटील यांचा विश्वास नाही. त्यांचा विश्वास आहे तो फक्त गॅलेक्सी हॉस्पिटलवर. मागे एकदा जरांगे पाटील यांना इंजेक्शनमधून किंवा सलाईनमधून औषध देऊन त्यांचा घात करण्याची माहिती खुद्द जरांगे पाटील यांनीच प्रसार माध्यमांसमोर बोलून दाखवली होती. त्यामुळे जरांगे पाटील हे सुरक्षेच्या कारणावरून फक्त गॅलेक्सी हॉस्पिटलवरच भरोसा ठेवतात. जरांगे पाटील यांचा एवढा मोठा विश्वास या हॉस्पिटलवर असल्याने जरांगे पाटील यांच्या मित्राचं हे हॉस्पिटल असल्याचे लोक चर्चा करतात. मात्र कारण काहीही असलं तरी जरांगे पाटील यांचं गॅलेक्सी हॉस्पिटलवरती मोठा विश्वास आहे. त्यामुळे आनंद कोरे यांचं असलेलं हे galaxy hospital आता प्रचंड चर्चेत आलेलं आहे. गॅलेक्सी हॉस्पिटलवरती जरांगे पाटील यांना असलेला विश्वास खरंच वाखरण्याजोगा आहे.
जरांगे पाटील यांच्या याच विश्वासामुळे या हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जरांगे पाटलांना जर हॉस्पिटलवरती एवढा विश्वास असेल तर अनेक नागरिक सुद्धा या हॉस्पिटलवरती विश्वास ठेवून आपला उपचार करून घेत आहे. जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर अभूतपूर्व लढा उभारलेला आहे, त्यामुळे त्यांचे विरोधकही मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यांच्यासोबत घातपात होऊ शकतो, म्हणून जरांगे पाटील आणि galaxy hospital यात विश्वासार्हता निर्माण झाल्याने जरांगे पाटील हे फक्त याच हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. आजवर जरांगे पाटील यांनी galaxy hospital शिवाय कुठेही उपचार घेतलेले नाही. त्यांचा इतर हॉस्पिटलवरती विश्वास नसल्याने जरांगे पाटील हे फक्त गॅलेक्सी हॉस्पिटलवरतीच विश्वास ठेवतात, हे एक त्याचे प्रमुख कारण आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.